नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर अत्यंत महत्त्वाची बातमी मी तुम्हाला सांगणार आहे. तर आत्तापर्यंत एक कोटी साठ लाख महिलांना त्यांच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये एक कोटी सात लाख आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये बावन्न लाख महिलांना त्यांच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. तर अजूनही एक कोटी महिलांना अजूनही एक कोटी महिलांना तीन हजार रुपये मिळायचे बाकी आहेत. तर आता ह्या एक कोटी महिला कोण? ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत किंवा फॉर्म अप्रूव्ह होऊनसुद्धा पैसे आलेले नाही आहेत किंवा अजूनही फॉर्म भरायच्या बाकी आहेत, अशा महिलांना अशा महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांचे पैसे मिळून साडेचार हजार रुपये तुमच्या अकाउंटला येतील. तर त्यासाठी मग एक नवीन व्हिडिओ माझा येणार आहे, त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, तुमच्या कुठे चुका झाल्या असतील किंवा ज्या महिला नवीन फॉर्म भरणार आहेत त्यांनी कशा प्रकारे भरायचा आहे, हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामध्ये मी पूर्ण फॉर्म भरून दाखवणार आहे. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून त्याच्या त्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर आता ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह होतील ह्या महिन्यामध्ये, तर त्यांना आणि पैसे आलेले नसतील तर त्यांना टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. त्यांना तिन्ही महिन्याचे पैसे पंधरा तारखेनंतर किंवा दहा तारखेनंतर मिळायला सुरुवात होईल सप्टेंबर महिन्यात साडेचार हजार रुपये. आणि ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या तीन हजार रुपये मिळालेले आहेत त्यांना प्रत्येकी दीड हजार रुपये मिळायला सुरुवात होईल. धन्यवाद.